नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वाघमोडे रणजित बाळासो, ॲट पोस्ट मार्करवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावीस नव्याण्णव एकोणपन्नास. तर माझी मारकडवाडी या गावामध्ये पंधरा ते सोळा एकर अ, जमीन आहे. आमचा पारंपरिक व्यवसाय हा शेती आहे. अ, तर आमच्या गावामध्ये पाण्याचा मुबलक सोर्स आहे. अ, ते आम्हाला आमचं पाणी हा सर्वोत्तम अ, शेतीसाठी एक महत्त्वाचा अ, म्हणजे चांगला असणं हा एक महत्त्वाची गरज आहे सध्या शेती जर पिकवायची असेल तर. अ, तर अ, पाण्यामध्ये आमचा टी डी एस आहे तो जवळजवळ अडीच ते तीन हजारपर्यंत आहे. तर ही गोष्ट आम्हाला अ, लक्षात आली माती पाणी परीक्षण अ, केल्यानंतर. तर आम्ही ह्याच्यावरती खूप अ, असंच वॉटर कंडिशनरबद्दल सर्च करत असताना आम्हाला ॲटोफिल कंपनीचा सेल्स ॲप हा हा वॉटर कंडिशनरबद्दल आम्हाला माहिती मिळाली. अ, तर तेव्हा आम्ही अ, अ, त्या कंपनीशी चर्चा केली केली तेव्हा अ, त्या कंपनीच्या काही अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, पंढरपूर ठिकाणी, अ, माळशिरस तालुक्यामध्ये, अगदी माढा तालुक्यामध्ये जे काही असे वॉटर कंडिशनर दिलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांचे नंबर आम्ही त्यांच्याकडनं मिळवले आणि अगदी त्या अ, अ, म्हणजे कोणावरही विश्वास न ठेवता आम्ही शेतकऱ्याच्या बांधावरती गेलो. अ, तर तिथं गेल्यानंतर अ, ज्या शेतकऱ्यांनी अ, काही वर्षापूर्वी, दोन वर्ष चार वर्षापूर्वी ज्या मशीनी टाकलेत आणि त्याच्या लगतचा जो शेतकरी ज्याने वापरले नाहीत त्यांच्या पिकामध्ये आम्हाला खूप अ, म्हणजे खूप वेगळेपणा जाणवून आला. ज्यांनी मशीन टाकले त्यांच्या पिकामध्ये वाढ, त्यांची उत्पादनाची अ, उ- उत्पादनाची त्यांनी जे काही टार्गेट धरलेलं असतं त्यापर्यंत त्यांनी मजल मारली. पण ज्या शेतकऱ्यांनी टाकलं नाही अगदी त्यांना पण विचारलं हे असं का तसं का, तर आम्हाला अ, हा सगळा फरक आम्हाला अ, ह्या मशीनमधून दिसून आला. त्याच्यावरती आम्ही निर्णय घेऊन गिरीश चांदणे सरांशी कॉन्टॅक्ट करून आम्ही प्रथमतः एक दोन मशीन आमच्या गावामध्ये आम्ही मागवल्या. तर आज एक महिना झालं अ, ह्या मशीन आम्ही गी- अ, घेतले त्याला. तर सध्या म्हणजे माझा एक स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगायचा म्हटलं तर अ, ऊसाचं हार्वेस्टिंग माझं फेब्रुवारीमध्ये झालेलं होतं. अ, तर तो अ, फेब्रुवारीमध्ये झाल्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे ह्या तीन महिन्यामध्ये जेवढी माझी ऊसाची वाढ झाली नाही तेवढी मी मशीन पंधरा जूनच्या अ, जवळ मी मशीन टाकली. तिथून पुढं अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये अ, अगदी माझा म्हणजे तीन महिन्यापूर्वी ऊसाने कांडी पण धरलेली नव्हती. अगदी एक महिन्यामध्ये माझी ऊसाची कांडी वगैरे धरून ऊसाची वाढ ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अप्रतिम. अ, त्या त्यामध्ये मी कोणतंही मटेरियलचा डोस टाकलेला नाही, काय नाही, फक्त ह्या मशीनचं पाणी. म्हणजे ह्याच्यावरून असं दिसून आलं की आपल्या जमिनी ही पिकाऊ आहे त्या, पण ह्या पिकाऊ जमिनीला जर पाण्याचा चांगला सोर्स असेल किंवा जमिनी योग्य जर चा-, शेती योग्य पिकाऊ जर असं पाणी जर जमिनीला मिळालं तर अगदी, अ, शेतकऱ्याला शंभर टक्के, अ, चांगले पिकाचे. तर, अ, ऊसाच्या वाढीमध्ये मला चांगली वाढ दिसून आली. अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज, अ, ड्रीप ही सगळ्यात महत्त्वाची, अ, गोष्ट आहे सध्याच्या काळामध्ये. क्षेत्र जर आपल्या लागवडीखाली जर जास्त काढायचं असेल तर ड्रीप महत्त्वाचं आहे आणि ड्रीपमध्ये प्रामुख्याने एक प्रॉब्लेम येतो जो ड्रीप चकअप होणं. तर ह्या मशीनचं एक अजून एक वैशिष्ट्य आहे की जर आपण ह्या मशीनमधून जर पाणी बाहेर काढून जर आपल्या ड्रीपमध्ये जर दिलं तर आपलं ड्रीप हे पूर्णपणे चकअप होतच नाही होतच नाही. मी माझा अनुभव सांगतो की आपलं ड्रिप चेकअप होत नाही. अगदी मला पंधरा दिवसाला जे आधी ड्रिप चेकअप करावं लागायचं, एंड कॅप काढून स्वच्छ करावं लागायचं, ॲसिड ट्रीटमेंट करावं लागायची, ह्या गोष्टीपासून मी आता पूर्णपणे म्हणजे ह्या गोष्टी बंद केल्यात, मला काही गरज नाही याची. तर ड्रिप चेकअप करायचा हा एक मोठा प्रॉब्लेम आपल्याला म्हणजे त्या त्यापासून आपल्याला सुटका मिळते. आणि आपली जी जमीन चिकटपणा हा जो चिकटपणा होती ही चिकटपणा न होता आपली जमीन एकदम भुसभुशीत आणि भगरी म्हणतो आपण जशी मराठी भाषेमध्ये तशी मला दिसून आली. आणि हा अजून एक एका शेतकऱ्याचा अनुभव म्हणजे आम्ही प्रत्यक्षात तो पाहिला. त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं की जे आपण वर्षा वर्षाला उन्हाळी जी नांगरट करतो ती करण्याचीच गरज लागली नाही त्याला, त्यांना अगदी त्याची वखरणी आणि फडणीमध्ये मध्येच त्यानं त्याची मेहनत केली. तर असं आहे की आपल्या जमिनीची चिकटपणा ह्या सगळ्या गोष्टी पासून शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्या सुटका होती आणि मेहनत पण कमी करावं लागते, ह्याचा त्याचा चिकटपणा कमी होतोय. तर चांदणे सरांनी आम्हाला अगदी लॉकडाऊनमध्ये सुद्धा ह्या मशीन आमच्यापर्यंत पोच केल्या, त्याबद्दल चांदणे सरांचा मी आभारी आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना अशी एक विनंती आहे, ज्या शेतकऱ्यांचा असा जसा आमचा प्रॉब्लेम आहे असा प्रॉब्लेम असेल त्या शेतकऱ्यांनी ही मशीन आवर्जून वापरावी. आम्ही त्या काळी ज्यावेळेस आम्हाला समजलं त्यावेळेस आम्ही खूप चौक